शॉट बे शॉट. नाही रे, तीन बॉल मागे, दोन बॉल मागे चाललाय.
ओव्हर झाली इकडे.
हा, इकडे ओव्हर झाली. फायनली wankhde stadium मध्ये एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर फुकटमध्ये आलोय. गाईस, येताच आम्ही कुठे ओंकार लागले? कॅम्पा कोलाच्या लाईनीत लागलोय फ्री टी साठी.
भंडारा, टी भंडारा.
भंडार आहे, सस्ता भंडारा. तर चला, लाईन बघा किती आहे. फायनली wankhde stadium मध्ये एवढ्या वर्षाच्या प्रतीक्षेनंतर फुकटमध्ये आलोय. भारी वाटतंय पूर्ण पिच. अरे वा वा, सही आहे. आली ग्राउंडमध्ये.
M C A president box.
ते बघ, हे बघ, हे बघ कसं स्टिकर बघ कसे लावलेत. बापरे, सही आहे. आणि फिल्डर आले भाई. ते बघ, सचिन तेंडुलकर बघ, दिसला काय? स्टॅच्यू लावलेत. आणि भाई कलर. चला, पहिल्या बॉलची वाट बघूया. चल चल, पहिला बॉल. ओ, सोडला.
आता बुमरा.
बुमरा.
काय तोंड नाही दिसत आहे काहीच, काही समजत नाही कोण खेळत कोण नाही, कोण बॉलिंग करताय.
काय तुला काय समजत नाही. I P L
आता समजलं number system का दिली.
नंबर मारना भाई, शॉट है भाई, शॉट. ओ डायरेक्ट.
थांबा थांबा, आता एकच फोर मारला.
तेरा हार्दिक पांड्या का क्या
खेळत नाही, नाही तर सिक्स मारला आता, सिक्स बॉल होता.
भाई? हार्दिक पांड्या ॲम्ब्युलन्स मधून येतो. भाईची रॉयल एंट्री आहे. काय आवाज आला ना, फाट दिली असतं तर कोणता बॉलर झाला असता? फास्ट की स्पिनर?
स्पिनर.
अश्विन, शेनवान.
बुमरा.
अरे यार, स्पिनर.
स्पिनर नाही, spinner.
ए
No no not.
भाई, काय ओरडतात हे लोक? अंपायर आंधळा होऊन जाईल.
D R S घे, डी आर एस घे.
हा हा डी आर एस टाइम परत आला. आउट आहे, लेलो.
हे आपण,
हो.
अरे आपली टीम मधला नाही तो, कशा ड्रायव्हर.
पण दोन रन धावले. मस्त चाललंय. असाच टाकटुक टाकटुक उद्या परवापर्यंत खेळा भाई. या प्याव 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 आवाज येतोय ना, डोकं फिरतंय. हे बघा, इथे कोणतरी सिग्नेचर घेण्यासाठी थांबलेत आणि सिक्युरिटी काका आहेत काय? नॉर्मल बंद आहे पण.
काय माहिती, जाऊ द्या, कंटिन्यू करूया मॅचला. अजिंक्य आहे का भाई? यश भाई on the bowling end. ओ गेला गेला सिंगल आरामात. ओ भाई दोन. आ साई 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 भाई, आवाज बघा टाळ्यांचा भाई, एकदम खतरनाक. हा हा चौथा बॉल चाललाय आणि तिकडे आता तिसरा बॉल झालाय.
आपण प्लेस केला. हे फ्युचर दाखवतोय का?
हा आपण याच्यात फ्युचर दाखवतोय.
हा,
लेट टेलिकास्ट होता ना. आता बघा, आता बघा,
आता बघा किती बॉल आहे, कितवा बॉल चालू आहे. तिसरा बॉल झाला.
आता आता परत
तिकडे कितवा बॉल झाला
हा बा, हा हा. आता हा बघूया, हा कुठे मारतो बघूया.
बघा.
साईडला, त्या साईडला गेला.
सहा त्या साईडला
हा आता ह्या साईडला बघूया कुठे गेलाय. आता ह्याच्यात समजेल कोणत्या साईडला गेलाय. ब्राईटनेस सोडव, ब्राईटनेस सोडव, दिसत नाही. थांब थांब थांब.
वाढवलेली.
नाही रे, तीन बॉल मागे, दोन बॉल मागे चाललाय.
ओव्हर झाली इकडे.
हा इकडे ओव्हर झाली आणि इथे भाई खूप मागे झालं. म्हणजे ह्या लोकांना भविष्य माहिती असतं.
दोन ते तीन बॉल, दोन ते तीन बॉल.
एवढ्या लवकर कुठे जात आहे ते लोक? अंपायर पण निघाला भाई. किती धाव वगैरे टाकला ना काय त्याने? नाही नाही, हाय हाय, साफसफाई करायला आलेत. ड्रिंक्स ब्रेक, टिफिन कसं, चण्याची भाजी. स्ट्राईकला कोण आहे? अजिंक्य रहाणे खाली आहे. भाई यार जेवता जेवता आताच एक सिक्स टाकला दिसतोय.
Four four.
हा तोच फोर का सिक्स भाई. आता अजून एक दिला पाहिजे, मजा येईल. ओ बाय, एक नंबर. गया गया गया. ओ इझी इझी. अंपायरने त्याला प्रेशरमध्ये येऊन विकेट दिलाय. पहिला विकेट निघते. फर्स्ट टाइम काय करतोय? Decision pending. Zoom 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 zoom. इकडे वा, चर्चा चालू आले. पहिला सिक्स बघितलाय. आ थांबा, तुम्हाला रिप्ले मध्ये दाखवतो. यो भाई, थांबा थांबा.
मारून फटकरून फट.
एकदम बॉल कसा गेला, गच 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 चपात चूप साफसूप बॉल गेला ना डायरेक्ट. अरे यार रिप्ले का नाही दाखवत आहे? थांबा थांबा, रिप्ले बघा. आई दाखवलाच नाही. जाऊ, कोण आहे बॉलर? शॉट बे, शॉट. फिफ्टी झाली भाईची. शॉट भाई, एक भाई, ओ ओ भाई, इझी. सही हा सही.
ओ भाई सा भाई काय कव्हर ड्राईव्ह होता यार, इज्जत ना. अरे एक नंबर कव्हर ड्राईव्ह मारलेला भाई, बॉल टॉप करून डायरेक्ट चौका असा मारला ना यार, एक नंबर. फिफ्टी बघायला आलं, फिफ्टी दिसली भाई. उद्या हंड्रेड बघायला भेटला ना, एक नंबर. चला नेक्स्ट बॉल. साप ह्याच्या दोघांच्या मधून काढला, ह्याचा आणि ह्याचा. इझी भाई, चौका मारला. उमेश तो गौर से देखिए इस इंसान को, उमेश एक्सप्रेस. एक वर्ष झालं माहितीये, मुंबई सोबत मॅच होती यांची. पहिला दोन बॉलला दोन विकेट. आधी कोणतरी होता, त्यानंतर ईशान किशनला आउट केला.
उमेश नाही.
हा उमेशने दोन बॉल दोन विकेट म्हणजे विचार. आधी सूर्यकुमारला आउट केलं, त्यानंतर ह्याला. लास्ट बॉल आहे वाटतं भाई, काढेला विकेट. बॉल का स्विंग होतो भाईचा. देखते देखते चलो सिंगल. चांगलं ओमकार धोनीने ह्या साईडला सिक्स मारलेला की ह्या साईडला? म्हटलं वाटतं ह्या साईडलाच मारला असेल. दोन हजार अकराला किती वर्ष होऊन गेली ना. आ पण हातात दिला डायरेक्ट भाई.
अरे बनव ना.
हे बघ इथून धोनी उतरला असेल खाली.
अरे भाई तू टुक टुक खेळ, बाजूला मार.
हे बघ, ह्याच्यातून डायरेक्ट धोनी आला बाहेर, असं ठाप ठाप ठाप.
तुझी फिफ्टी बनव, मला जाऊ दे घरी.
भाई मार मार, एक शॉट, एक शॉट होऊन जाऊ दे. स्ट्राईकला कोण आहे? तो आहे ना.
पाच रन पाहिजे त्याला.
एक सिक्स भाई यार, जाऊ दे चल भाई. इथे हाईटला सिक्स, हाईटला सिक्स. काय भाई वर्ल्ड कप जिंकलं असेल त्याशी काय फील झाला असेल ना. उमेश भाई, उमेश भाई
झाली संपली मॅच. हे संपली मॅच.
का कशावर ना?
त्यांनी विचारलं अंपायरला,
किती वर बाकी आहे?
ते बोलला दोन ओव्हर.
हा ठीक आहे ना. फोर्टी सेवन फिफ्टी एट, बापरे खूप आरामात खेळतायत. शॉर्ट बे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे, शॉर्ट आहे. झाले झाले. अरे यार एक पाहिजे. झाले झाले, इझी इझी झाली फिफ्टी. यो दोघांची फिफ्टी आली भाई. दिन खतम. एक नंबर खेळले. चालले घरी सगळे आता. उभा राहून दाखवूया आता भाई स्टेडियम.
कितीची लीड झाली आज आजच्या दिवशी भाई? दोनशे साठ, दोघांचे फिफ्टी.
दोनशे साठ.
मस्त खेळले भाई आज लोक. आता एक एक फोटो काढून घरी जाऊया. खाली बघा, पूर्ण रिकामी आहे आणि लोक चालले घरी. सही आहे, सही आहे. थांबा, फोटोशूट करून घेतो आणि मग कंटिन्यू करूया परत एकदा. मित्रांनो, फायनली आता रणजी मॅच बघून आलोय. मागे तिकडे कुठेतरी आहे स्टेडियम, दाखवतो थांबा मागच्या कॅमेऱ्याने. आता आलोय मरीन ड्राईव्हला, मस्त हवा एन्जॉय करायला, सनसेट. थांबा, तुम्हाला बॅक व्ह्यू दाखवतो. तर आता चला, आजचा दिवस तर एकदम सफल झाला. पहिल्यांदा wankhde stadium गेलो, खूप छान वाटलं. तसं तर खूप म्हणजे खूप वर्षापासून मला यायचं होतं, पण आज चान्स भेटला यार. म्हणजे लगभग सहा वर्ष झाली यार मरीन ड्राईव्हला येतं, पण एकदा पण wankhdeच्या आतमध्ये नाही गेलो. पण आज फायनली काय भाई स्टेडियम आहे, मजा आली. काय बोलतो ओमकार, कुठे गेला? एक नंबर. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ थोडासा एन्जॉय करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो.